भंडारा-पवनी विधानसभा क्षेत्रामधील मुलांच्या शिक्षणासाठी अनेक पथदर्शी कार्य आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केले. त्यांच्याच प्रयत्नाने भंडारा-पवनी विधानसभा क्षेत्रात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी दोन वसतिगृहे तर मंजूर झालीतच, शिवाय अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी आश्रम शाळा देखील निर्माण करण्यासाठी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पुढाकार घेतला. चाळीस कोटी रुपयांच्या निधीमधून कोंढा येथे आश्रमशाळा निर्माण होणार आहे. या आश्रमशाळेमुळे कोंढा गावाच्या शेजारील लहान खेड्यामधील मुलांना शिक्षणाची मोठी सुविधा मिळणार आहे. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.